मित्रांनो नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाची कहाणी पाहणार आहोत ज्यामध्ये घाम, संघर्ष, अपमान, मेहनत, चिकाटी आणि शेवटी यश आहे. हा प्रवास आहे एका साध्या चहाच्या टपरीपासून ते आलिशान बी एम डब्ल्यू कारपर्यंत पोहोचण्याचा. एक साधा तरुण ज्याच्याकडे पैशाची श्रीमंती नव्हती, पण डोळ्यामध्ये एक स्वप्न होतं. ही कहाणी आहे आपल्याला प्रेरणा देणारी. जर आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर तुम्ही कुठलीही गोष्ट करा, ती अशक्य काहीच नाही. तो एक साधा गावाकडचा मुलगा, घरामध्ये पैशाची अडचण, आईवडील दिवसभर मेहनत करून सुद्धा दोन वेळेचे जेवण कसंबसं भागवायचे. शाळेतल्या मित्रांकडे पुस्तकं, शाई पेन, चांगले बुटं, चांगले कपडे त्यांच्याकडे असायची, पण त्याच्याकडे फक्त पेन्सिल आणि फाटलेल्या वह्या याशिवाय काहीच नसायचं. ही गरिबी त्याला खचू शकली असती, पण त्याने ठरवलं होतं की माझं आयुष्य मी बदलून दाखवणारच. मग त्याने एक चहाची टपरी चालवण्याचा प्रयत्न घेतला. घर चालवण्यासाठी त्याने शिक्षणाबरोबरच छोट्या टपरीवर चहा विकायला सुरुवात केली. सकाळपासून रात्रीपर्यंत हातातल्या छोट्या ग्लासातून ग्राहकांना चहा देताना त्याचे डोळे मात्र कायम मोठ्या स्वप्नांकडे लागलेले होते. लोक त्याला म्हणायची, नाव ठेवायची, चहावाला कधी मोठा होत असतो का? पण त्याने हे टोमणे ऊर्जेमध्ये बदलून दाखवले. टपरीवर उभं राहून तो लोकांना चहा देत असताना त्यांच्या गप्पा ऐकायचा. व्यवसाय, पैसा, यश, अपयश हीच होती त्याची खरी शाळा. तो रोज रात्री स्वप्न पाहायचा, एक दिवस मी देखील मोठा व्यापारी बनेल, मोठा बंगला असेल, मोठी गाडी असेल आणि ती गाडी मी चालवेन. पण फक्त स्वप्न बघून काहीच होत नाही. त्याने वाचन सुरू केलं. छोट्या मोठ्या पुस्तकातून व्यवसायाची माहिती मिळवायचा, प्रेरणादायी लोकांच्या कथा वाचायचा, ऐकायचा. दिवसभर चहा विकून तो थोडेसे पैसे वाचवायचा आणि त्याच पैशामध्ये पुढे त्या त्याच्या व्यवसायाला गुंतवणूक करण्याचं त्याने ठरवलं. सुरुवातीला त्याने थोडे पैसे जमा करून एक छोटासा व्यवसाय सुरू केला, पण अनुभव नसल्याने तो व्यवसाय तोट्यामध्ये गेला. आता तो तोट्यात गेल्यामुळे लोक त्याला हसायला लागली, चिडवायला लागली. लोक त्याला म्हणायची, टपरीवाल्याचा धंदा एवढाच होत असतो. पण त्याने हार मानली नाही. शेवटी त्याने ठरवलं, अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती एक शिकवण आहे. पुढच्या वेळी त्याने लोकांच्या गरजावर लक्ष केंद्रित केलं. चहाच्या टपरीवर बसणारे लोक नेहमी कोणत्या गोष्टीवर बोलतात, त्यांना काय कमी आहे याचं निरीक्षण तो करू लागला. छोट्या मोठ्या व्यावसायिक कल्पना सुचवल्या. यावेळी तो सावध होता आणि थोड्या प्रमाणामध्ये त्याने गुंतवणूक केली. हळूहळू त्याचा धंदा वाढू लागला. त्याकडे आता फक्त टपरी राहिलेली नव्हती, तर स्वतःचा एक छोटासा व्यवसाय तयार झाला होता. त्याचा प्रवास अजूनही सोपा नव्हता. अनेक वेळा तो अडचणीत सापडला. पैशाची कमी होती, बाजारामधील स्पर्धा, काही मित्रांनी त्याला सोडूनसुद्धा दिलं होतं. पण त्याच्या डोक्यामध्ये एकच वाक्य होतं, मी थांबणार नाही. मी तो दिवसाला सोळा ते अठरा तास काम करत होता. शरीर थकत होतं, पण मन मात्र अजून जास्त ताकदीचं होतं. एके दिवशी त्याच्या उत्पादनाला म्हणजेच त्याच्या व्यवसायाला इतकी मोठी मागणी आली की त्याला वाटलं, आता खरंच म काहीतरी मोठं घडणार आहे. हा टप्पा होता त्याच्या जीवनातील मोठ्या बदलाचा. आता तो छोटा टपरीवाल्यापासून उद्योजक बनला होता. हळूहळू त्याने व्यवसाय वाढवत नेला. लोक त्याला आता टपरीवाला म्हणत नव्हते, तर व्यावसायिक म्हणून ओळखू लागले. जिथे आधी दहा रुपयाचा चहा विकायचा, तिथे आता लाखो कोट्यांचे तो डील करू लागला. आणि तो असा दिवसही आला, ज्या मुलाने चहाच्या टपरीवर उभं राहून ग्राहकाच्या गाड्या पाहत स्वप्न पाहिली होती, त्याच्याच हातामध्ये आज बी एम डब्ल्यूची चाबी होती. ही गाडी फक्त आलिशान जीवनाचं प्रतीक नव्हती, तर त्याच्या मेहनतीचं, संघर्षाचं आणि स्वप्नपूर्तीचं एक जिवंत उदाहरण आहे. ही कहाणी आपल्याला शिकवते, गरिबीमध्ये जन्माला येणं आपल्या हातात नसतं, पण मोठं बनणं नक्की आपल्या हातामध्ये असते. अपयश आलं, लोक हसली, टोमणे मारली, तरीही थांबायचं नाही. मेहनत, चिकाटी आणि स्वप्नावर विश्वास असेल तर चहाच्या टपरीपासून ते बी एम डब्ल्यूपर्यंतचा प्रवास प्रत्येकाला शक्य आहे. हा प्रवास फक्त एका व्यक्तीचा नाही, तर प्रत्येक मेहनती संघर्ष करणाऱ्या व्यक्तीचा आहे, ज्याने ठरवले मी जिंकणारच. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.